हाय, मी नीलम. आज एक वेगळ्या विषयावर थोडंसं मी बोलणार आहे बरं का. असं कुठं असतं का देवा? असं कुठं असतं का देवा? चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर जन्म दिलास माणसाचा, हाच एक जन्म जिथून मार्ग खुला मोक्षाचा. दिलस एक मन त्यात अनेक विचारांचा वावर, आणि म्हणतोस आता या विचारांना आवर. दिलेस दोन डोळे सौंदर्य सृष्टीचे बघायला, आणि म्हणतोस मिटून घे आणि बघ तुझ्यातल्या स्वतःला. नानाविध चवी घेण्यास दिलीस एक रसना, आणि आता म्हणतोस अन्नावर ठेवू नकोस वासना. जन्मापासून नात्यांच्या बंधनात अडकवतोस, बंध सगळे खोटे असतात असे आत्ता म्हणतोस. भाव आणि भावनांचा इतका वाढवतोस गुंता, आणि मग सांगतोस व्यर्थ आहे ही चिंता. संसाराच्या रगाड्यात पुरता अडकवून टाकतोस, म्हणे शांतपणे ध्यान कर आता. अशी कशी रे मज्जा करतोस? मेजवानीने भरले ले ताट समोर बघून उपास करायचा, हाच अर्थ का रे सांग बरं मोक्षाचा? वर बसून छानपैकी आमची बघ हो तू मज्जा, पाप आणि पुण्याची मांड बेरीजनी वजा. माहीत नाही बाबा मला मिळेल की नाही मोक्ष, तू जवळ असल्याची फक्त पटवून देत जा साक्ष. कवी अज्ञात. Thank you.